नमस्कार, माझं नाव विश्वकर्मा नागनाथ पांढरे, राहणार वाखरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर माझी रेडी गाभ राहत नव्हती गेल्या वर्षी.
तुमच्याकडे किती म्हशी आहेत?
चार म्हशी आहेत.
चार म्हशी आहेत त्या.
चार म्हशी आहेत आणि चार रेडे आहेत.
चार रेड आहेत त्या.
हा.
बरं, मग तुम्ही गेल्या वर्षी ह्या मसरांमध्ये काय समस्या होती तुमच्या?
गाभ राहत नव्हती एक रेडी.
बरं, काय व्हायचं त्याचं?
मग दोनदा लावली तिला.
हां.
ते गाभ राहत नव्हती.
बरं.
घाण यायची.
हां.
तिसऱ्या दिवशी याय पाहिजे आणि 21 दिवसात एक याय पाहिजे.
हां.
आधीमध्ये एक दिवसाआड दररोज घाण यायची.
हां.
ती गाभ राहत नव्हती.
बरं.
मग
मग डॉक्टरांना दाखवलं होतं का तुम्ही?
डॉक्टरना दाखवलं होते.
मग त्यांनी प्रयत्न केला?
त्याने प्रयत्न केला, दुसरे औषधं सांगितले, पण त्याचा काय फरक पडला नाही.
पडला नाही.
मग गाजरे डॉक्टरने सांगितलं, विश्वजित गाजरे डॉक्टर.
हां, मग त्यांनी तुम्हाला ह्या डब्याबद्दल माहिती दिली. हे आपला जो पेटवेट प्रोडक्ट आहे बायोफिटचा, ह्याच्याबद्दल माहिती दिली तुम्हाला.
पेटवेट. हां, त्याच्याबद्दल माहिती दिली आणि हे वापरायला सांगितलं.
हां.
मग हे वापरलं, 21 दिवसात माझ्यावर आले.
21 दिवसात माझ्यावर आले.
माझ्यावर आले.
हां.
मग लावली, 21 दिवसावर माझ्यावर आल्यावर डॉक्टरला विचारून, डॉक्टर लावा म्हणल्यावर लावली, गाभ राहिली नाही.
हां. हां.
परत नाही उलट येईल तेव्हा.
परत उलटली नाही? हां, वेलीच.
आता परत लावली.
बरं, मग हे गेल्या वर्षी एवढा छान रिझल्ट आला, मग ह्या वर्षी दुसऱ्या रेडीमध्ये बी ती समस्या आली होती.
हा, छान रिझल्ट. ती समस्या आली.
काय झालं होतं?
गाभच राहत नव्हती.
बरं, सारखं बळसत होती.
सारखी बळसाय, दररोज घाण या, एक दिवस आड या.
हां. हां, मग 3 महिने प्रयत्न केला तुम्ही?
दर 3 महिने प्रयत्न केला.
हां.
हां, मग लय अपदाय नको म्हणलं आता.
हां.
ह्या पेटवेटचा डॉक्टर म्हणले, हे पेटवेट वापरा म्हणले अजून एकदा.
बरं.
हिला मग राहते म्हणलं का.
म्हणजे स्वतः डॉक्टरांनी रेकमेंड केलेलं आहे, मग त्यामुळे रिझल्ट जोरात आलेला आहे.
हा, रिझल्ट चांगला.
रिझल्ट चांगला आलेला आहे. मग ह्याचा शेतकऱ्यांनी प्रत्येक पाळीव प्राण्याला दिलं पाहिजे, म्हणजे गाईला, म्हशीला, शेळीला, प्रत्येकाला दिलं पाहिजे.
प्रत्येकाला दिलं पाहिजे.
प्रत्येक गाब जाण्यासाठी जी समस्या आहे म्हणजे भाकड काळ.
भाकड काळ कमी होतो ना, आपल्याला बी फुकट सांभाळायला परवडत नाही ह्या दिवसाला.
हां. आता एखादी गाय म्हैस गाभच नाही गेली तर ती शेतकरी घेतो का विकत?
नाही, ते विकून टाकते खटकाला.
हां.
गाप वैताग देते, डॉक्टरांचा खर्चही लय होतं, त्यामुळे विकून टाकते नऊ नंतर.
हां. मग अशा जनावराला किती किंमत मिळते?
लय झालं 15,000, लय झालं.
10-15 हजार रुपये किंमत मिळते.
10-15 हजार.
हां, आणि जी गाय लाखाची गाय असते ती 10-15 हजाराला म्हैस विकावं लागते, विकावं लागते.
10-15 हजाराला विकावं लागते गाभ न राहिलं.
मग गाभ न राहण्यामुळं मग ही समस्या ह्या प्रोडक्टमुळे 100% सॉल्व्ह होणार का?
हा, 100%.
तुम्हाला खात्री पटलेली आहे?
मला खात्री पटली. शेजारी दोघाला वापरायला सांगितलं तुम्ही.
बरं.
त्या डॉक्टरना कॉन्टॅक्ट करून दिलं, त्यांनी सांगितलं, मग त्यांनी वापरलं, त्यांचे बी गाभ गेला तुम्ही.
हां. बरं, म्हणजे दोघांनाही चांगला रिझल्ट आलेला आहे.
दोघाला चांगला रिझल्ट.
म्हणजे तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर शेजारी दोघांना बी रिझल्ट आलेला आहे.
हां, ते बी संगच असायचे. ते म्हणले असं व्हायला लागलेलं सारखंच.
हां. हां.
त्यांना म्हणलं मी मला ही वापरायला सांगितलं होतं, म्हणलं पेटवेटचं प्रॉडक्ट तो बी वापर म्हणलं, त्याने वापर.
हां. बरं, जर तुम्हाला बघायचं यायचं म्हटलं तर तुमचा मोबाईल नंबर सांगू शकताय का शेतकऱ्यांना?
सांगतो.
हां.
9325 73 11 91.
हां. हां. 1191. बरं, म्हणजे.